नमस्कार, on the spot breaking news पाहूया. चमत्कार! मृतदेह घरी नेताना ॲम्बुलन्स स्पीड ब्रेकरवर जोरात आदळली आणि पांडुरंगाचा पुनर्जन्म झाला. पहा सविस्तर. आजपर्यंत रस्त्यावरील खड्डे अनेकांसाठी आजवर जीव घेणे ठरले आहेत, पण कोल्हापुरात एका वृद्ध व्यक्तीला खड्ड्यामुळे जीवनदान मिळाल्याची घटना समोर आली आहे. या व्यक्तीला डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं. घरी सर्व पाहुणे जमले होते. अंत्यविधीची तयारी झाली. त्यानंतर रुग्णालयातून घरी अंत्ययात्रेसाठी नेत असताना अचानक हा व्यक्ती जिवंत असल्याचं समजलं. कोल्हापूरच्या कसबा बावटा येथील रहिवासी पांडुरंग उल्पे यांना रुग्णालयाने मृत घोषित केलं. त्यानंतर त्यांना त्यांच्या घरी आणण्यात येत होतं. अंत्यसंस्कारासाठी घरी नातेवाईक, मित्रपरिवार जमा झाले होते. सर्वजण रुग्णवाहिकेची वाट पाहत होते, पण रुग्णवाहिका अचानक खड्ड्यात आदळली आणि चमत्कार झाला आणि पांडुरंग तात्यांची हालचाल झाली. 16 डिसेंबर रोजी पांडुरंग उल्पे हे सायंकाळी हरिनामाचा जप करत असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या पत्नी बाळाबाई उल्पे त्या ठिकाणी आल्या तेव्हा पांडुरंग उल्पे घामाघूम झालेल्या अवस्थेत जमिनीवर पडले होते. त्यांनी शेजाऱ्यांना बोलवलं. त्यांना तात्काळ दवाखान्यात दाखल करण्यात आलं, परंतु रात्री 11:30पर्यंत डॉक्टरांचे प्रयत्न चालू होते, पण अखेर त्यांनी तात्यांची प्राणज्योत मावळल्याचं जाहीर केलं. काही मिनिटातच ही बातमी कसबा बावटा परिसरात पोहोचली आणि जवळचे पाहुणे, नातेवाईक, गावकरी त्यांच्या घरी जमले. सर्वांनी पांडुरंग उल्पे यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू केली. एखाद्या सिनेमामध्ये शोभावी अशी ही घटना कोल्हापूरच्या कसबा बावटा या ठिकाणी घडली आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.